हाय मने, ए मने, कोण पाहिजे तुला? स्पृहा पाहिजे? ई बघ इथं आहे, ई बघ इथं आहे, इथं आहे, इथं आहे, ई बघ इथं आहे स्पृहा.
थांब तुला मग बिस्किट घालूया.
एकच घाल, अर्ध कर आणि ते पण
ए खुले, अजून एक दुसरी आली बघा. ही बघ, आपली म्हणू आली एक दुसरी.
आपली मनू आली काय?
खात नाही.
ती नाही खात, तिला नको घालूस, हिला घाल, ही खाते बघ.
त्या दोघी भांडतात बाई.
नमस्कार मित्र हो, Megha&spruha या माझं नाव आहे मेघा. Megha&spruha या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज किचन व्लॉग आहे. संध्याकाळीचं जेवायला काय बनवायचा हा मोठा प्रश्न पडला आहे. तर बघूया काय सुचतं आणि काय बनवते ते. सुरुवात केलेली नाही आहे. किचन ओटा पूर्ण रिकामा आहे. स्पृहाने इथे हजेरी लावलेली आहे मदत करण्यासाठी मला, पण मदत तर काही करत नाही, डबल काम तेवढे करून ठेवते. फक्त मोबाईल धरायचं तेवढा, व्हिडिओ करायचं तेवढी मदत करते मला. कुकर लावून घेते डाळ भाताचा आणि मग भाजीला सुरुवात करते. काय करायचं बघूया. Thank you. फक्त काहीतरी करताना असं काटताना वगैरे आणि वरती मोबाईल फक्त धरायला लागेल, बाकी काय किचनमध्ये लागत नाही बाळा मोबाईल धरायला. ते काय नाही काय कुठे ना कुठे ठेवायला येतं.
खाली काय करते दिसत नाही, खाली काय करते दिसत नाही.
हां म्हणूनच आधेमध्ये आता थांबतात, नको हलवू सध्या. कुणीकडे
मग एक काम कर, इथे कुकर लावता नाही, तर काही दाखव.
आता मी इथे भाजी करण्यासाठी सुरुवात केली आहे. एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे बेसन घातले, दीड चमचा त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालते मी, म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी. ते मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद घातले, जरासा सुहानाचा गरम मसाला घातला आहे मी त्यामध्ये. त्यानंतर थोडा ओवा मी बारीक असं क्रश करून घातला आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर थोडीशी धणे पावडर, जिरा पावडर, आपलं रेग्युलर लाल तिखट. त्यानंतर ह्यात थोडंसं हिंग टाकलं आहे मी. थोडंसं हिंग टाकल्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि त्यामध्ये थोडं आपल्याला तेल टाकायला लागणार आहे. एक डाऊल तेल टाकल्यानंतर ते व्यवस्थित असे मळले जाणार आहे. माझ्याकडे तेल ऑलरेडी कडवलेलं होतं म्हणून मी तेच वापरते, कारण का ते संपलं पाहिजे कडवलेलं तेल. त्यामुळे फ्रेश तेल काय ह्याच्यामध्ये घातलं नाही आहे मी. आणि आता हे मी चमच्यामध्ये चमच्याने घट्ट असं हलवून हलवून घट्ट असं मळून घेणार आहे. जरा जरा पाणी घालून त्यामध्ये घट्ट मळून घेणार आहे गोळा. इथे माझा गोळा घट्टसर मळून झाला आहे. त्याच्यामध्ये तीळ टाकायचे मी विसरले होते, त्यामुळे नंतर वरून मी तीळ टाकलेत. आणि आता स्पृहाला इथे मी कामाला लावले.
बडीशेप
आणि थोडंसं जिरं मी असं बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आणि ते पण त्या मिक्सरमध्ये मिश्रणामध्ये मी घालून पूर्ण मग घट्टसा गोळा मळून घेते.
एका साईडला गॅस ते
वरती पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे गोळे असे लांबडे असे गोळे घालून त्याच्यामध्ये घालायचे.
स्पृहा परत
ते मला मदत करायला लागले. मला म्हणले मम्मी मी करते, म्हणून मी तिलाच दिलं आहे करायला. तिला म्हटलं मळ थोडं पीठ, मग तुला दाखवते पुढे कसं करायचं आहे ते. तर ती इथे मळते पीठ, मळून देते मला पीठ. थोडंसं पीठ मळून घेतल्यानंतर तेल हाताला तेल लावून हे असे लांबडे त्याचे ला गोळे करून घ्यायचे आहेत, लांब लचक असे लाटे करून घ्यायचे आहेत. आणि मग हे लाटे असेच उचलून पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये टाकून थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. या भाजीचं नाव आहे बेसनची गठ्ठ्याची भाजी, ज्या गुजरात साईडला जास्त करून ही केली जाते. बेसन की गट्टे म्हणून फेमस आहे ही भाजी. भाजीला आज फ्रीजमध्ये काहीच नव्हतं म्हणून म्हटलं बघ चला बघूया ट्राय करून आज ही भाजी कशी होते ती.
पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. इथे पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे.
आता आणि आमच्या लाट्या पण गोल गोल करून झाल्या आहेत. तर आता मी ह्या लाट्या सगळ्या उकळण्यासाठी पाणी शिजण्यासाठी पाण्यामध्ये टाकते आणि एक पंधरा मिनटं ह्या लाट्यांना शिजवून घेते. म्हणजे जे बेसन, तांदूळ आणि आपण सगळे जे मसाले टाकलेले आहे ते पूर्णपणे शिजून आपल्याला मिळतील तयार.
प्युरी करून घेतलेली आहे.
काय करून घेतलंय?
प्युरी
प्युरी कसली?
टोमॅटोची.
टोमॅटोची प्युरी का? बरं.
प्युरी प्युरी केले, इथे प्युरी करून घेतले. प्युरी आहे टोमॅटो आणि कांदा, कांदाची प्युरी आहे.
बेसनाचे गट्टे जे आपण पाण्यामध्ये उकळायला ठेवले होते शिजण्यासाठी ते तिथे शिजून झालेले आहेत, बऱ्यापैकी शिजलेत आणि थोडे मऊ पडले, त्यामुळे मी त्यांना अलगद पाण्यातनं असे बाहेर काढते. मगाशी पीठ भिजवलेलं त्याच भांड्यात मी इथे दोन तीन चमचे दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये आपल्याला परत दही आपल्याला आता ग्रेव्हीसाठी लागणार आहे, ग्रेव्ही तयार करण्यासाठी दह्यामध्ये सुद्धा आपल्याला मसाले टाकायला लागणार आहेत. पहिलं मी टाकले आपलं लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद, मीठ, जरा गरम मसाला, हे सगळं मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर मी एका साईडला कांद्या कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घेतली होती मिक्सरला. स्पृहाने तुम्हाला दाखवली. नुसता कांदा बा मोठा मोठा चिरून आणि टोमॅटो मोठा मोठा चिरून मिक्सरला लावला होता. ती प्युरी पण आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. आणि आता फोडणीची वेळ आलेली आहे, फोडणी करायची आहे. तर मी आता कढई घेते आणि फोडणी टाकते भाजीला. फोडणीसाठी मी इथे सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकले, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकले, त्याच्यावरती मी टोमॅटो आणि कांद्याची जी प्युरी करून घेतली होती ती घालून हे इथे प्युरी आता व्यवस्थित चांगले भाजून घेते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून जी कडेने राहिलेली असते प्युरी लागलेली असते मिक्सरला सगळं ते मी घालून त्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आहे कढईमध्ये, म्हणजे ती प्युरी शिजायला थोडं पाणी पण लागेल त्यासाठी मी पाणी ॲड केले. त्याच्यानंतर ह्यामध्ये आपण दही आणि दह्यामध्ये घातलेले सगळे मसाले, जे दह्याचं मिश्रण तयार केलं होतं ते पण मी त्याच्यावरती घातले आणि पूर्ण एकजीव थोडंसं पाणी घालून मी इथे ते मिश्रण सगळं शिजवून घेणार आहे. झाकण ठेवलं आहे कढईवरती आणि कमी गॅस करून ते शिजायला ठेवलं आहे सगळं मिश्रण. त्यानंतर आपले हे इथं बेसनाचे जे गट्टे करून ठेवले होते लांबडे लांबडे शिजवून, त्याचे मी आता छोटे छोटे तुकडे करून घेते, एक एक अर्धा अर्धा इंचाचे तुकडे करून घेतले प्रत्येकाचे.
हे बघा, इथे आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित असं शिजून आलेलं आहे.
आणि प्युरी शिजल्यानंतर सगळे त्यामध्ये हे आता गट्टे घालायचे आहेत.
थोडंसं तेल वरती आलेलं आहे ग्रेव्हीला, याचा अर्थ
मिश्रण पूर्ण शिजलेलं आहे. सुरुवातीला मी कढीपत्ता घालायचं विसरले होते. कढीपत्ता मी प्रत्येक भाजी आमटीमध्ये टाकते. कढीपत्त्यामुळे मस्त टेस्ट येते प्रत्येक गोष्टीला. कशामध्येही तुम्ही कढीपत्ता टाकलात की त्याला टेस्ट चांगली येते. त्यानंतर आपले जे गट्टे शिजवलेलं पाणी होतं तेच मी जरासं भाजीमध्ये ॲड करून जे आपले गट्टे केलेले होते ते घालून कमी गॅस करून झाकण ठेवून परत ते गट्टे शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत गॅसवरती.
भाजी शिजेपर्यंत मी इथे बाकीची कामं आवरून घेते. आमटी फोडणीला टाकायची आहे ते इथे मी आमटी फोडणीला टाकून घेते. बाकीचे आवरावर सगळे करून घेते. तोपर्यंत आपली कमी गॅसवरती आरामात भाजी शिजते. आमटी फोडणीला टाकल्यानंतर मी इथे भाजी शिजले का चेक करते, व्यवस्थित झाले का आपली भाजी. गॅस बंद केला आहे मी. जवळजवळ पंधरा मिनिटानंतर मी आता ही ग कढईचं झाकण उघडते आणि आपली व्यवस्थित ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. कमी तेलामध्ये, कमी ग्रेव्हीमध्ये आणि घरच्या घरी अशी रेस्टॉरंटसारखी बेसनच्या गठ्ठ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. यामध्ये मी थोडी आता वरनं कोस कसुरी मेथी ॲड करते. कसुरी मेथी थोडी चुरून ह्याच्यामध्ये घातले, त्यामुळे या भाजीला आणि एक चांगला फ्लेवर येणार आहे छानपैकी. भाजीमध्ये थोडी ग्रेव्ही कमी वाटत होती, जास्तच घट्ट घट्ट वाटत होती मला, म्हणून मी त्यामध्ये थोडं परत पाणी ॲड करून पाच मिनटं आणि थोडी कमी गॅसवरती ठेवून दिली, म्हणजे खाता येते व्यवस्थित.
मला भाजीचं टेक्स्चर एकदम व्यवस्थित वाटते, म्हणजे ग्रेव्ही झालेली आहे व्यवस्थित त्याला.
त्यानंतर मी इथे पटपट भाकरी करून घेतली. तर जेवण कंप्लीट झालेलं आहे. हा व्हिडिओ आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल माझी तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा.